युगात जन्म घेतला नाहीस. बरं झालं द्रौपदी, तू कलियुगात जन्म घेतला नाहीस. तेव्हा तरी फक्त दरबारात करण्यात आलं होतं तुझं वस्त्रहरण. आज काढली असती धिंड भर रस्त्याने. बरं झालं द्रौपदी, तू कलियुगात जन्म घेतला नाहीस. तेव्हा तरी फक्त दरबारात करण्यात आलं होतं तुझं वस्त्रहरण. आज काढली असती धिंड विवस्त्र करून तुझी भर रस्त्याने. तेव्हा तरी धावला असेल श्रीकृष्ण तुझ्या मदतीसाठी. तेव्हा तरी श्रीकृष्ण धावला असेल तुझ्या मदतीसाठी धर्माचा शालू घेऊन. पण आज त्याच फाटलेला शालूचा आसूड करून मारले असते तुझ्याच पाठीवर फटकारे. द्रौपदी, आणि तेव्हा तू केलाही असशील सवाल स्वकीयांना. द्रौपदी, तेव्हा तू केलाही असशील सवाल स्वकीयांना. पण आज तेच स्वकीय तोंडाला फासलेलं काळं फक्त बोटाला तर लागले असं दाखवत. पण आज तेच स्वकीय तोंडाला फासलेलं काळं फक्त बोटाला तर लागले असं दाखवत, हाताची घडी व काळं फासलेलं तेच बोट तोंडावर ठेवून आजही साधतायत मग. द्रौपदी, तू केस मोकळे सोडून तेव्हा घेतला असशील प्रण. द्रौपदी, केस मोकळे सोडून तू तेव्हा घेतला असशील प्रण ह्याच स्वकीयांवरती विश्वास ठेवून. पण खरं सांगतो, हेच स्वकीय आजच्या प्रमाणे 5 वर्षांनी तुला कौरवांच्याच बाजूने बसलेली दिसतील. खरं सांगतो, हेच स्वकीय आजच्या प्रमाणे तुला 5 वर्षांनी कौरवांच्याच बाजूने बसलेली दिसतील. <laughs> आणि राहिला प्रश्न श्रीकृष्णाचा, तर तोही आता त्यांच्याच बाजूने न्याय देतो ज्यांच्या हातात सत्तेचं बळ, धर्माचा आसूड आणि जनकल्याणाचं गाजर आहे, आणि जनकल्याणाचं गाजर आहे. धन्यवाद.